पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 27 फेब्रुवारी 2014 रोजी नवी दिल्लीतील सिरी फोर्ट ऑडिटोरियम येथे Confederation of All India Traders या सभेत व्यापाऱ्यांच्या धाडसाबाबत एक विधान केले होते. त्यावेळी ते गुजरातचे मुख्यमंत्री आणि भाजपचे पंतप्रधान पदाचे उमेदवार होते. त्या भाषणात मोदी म्हणाले होते, "More than our soldiers, it is our traders who are known for their risk taking capacity." या विधानाचा अर्थ असा होतो की व्यापारी आर्थिक जोखमी स्वीकारून व्यवसाय करतात, ज्यासाठी धाडस आवश्यक असते. मात्र त्यांनी सैनिकांच्या धाडसाची तुलना व्यापाऱ्यांशी केली आहे. हा सैनिकांचा अक्षम्य अपमान होता. अर्थातच हे सरकार भांडवल धार्जिणे सरकार आहे. हे या देशातील श्रमिक कष्टकरी जनतेला न्याय देऊ शकत नाही, अशी परखड टीका करताना जनता व देशविरोधी धोरणे अंमलात आणू पाहणाऱ्या केंद्र आणि राज्य सरकारच्या विरोधात 9 जुलै रोजी सार्वत्रिक देशव्यापी संपाची हाक देण्यात आली. तो संप यशस्वी करण्याकरिता लढ्याच्या मैदानात उतरा, असे आवाहन ज्येष्ठ नेते माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांनी सीटूच्या 55व्या वर्धापनी केले. शुक्रवारी सीटूचे मध्यवर्ती कार्यालय दत्तनगर येथे 30 मे सीटूच्या 55व्या वर्धापन दिनानिमित्त ज्येष्ठ नेते माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर व सीटूचे राज्य महासचिव ॲडव्होकेट एम. एच. शेख यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी सर्व कार्यकर्ते जगातील कामगारांनो एक व्हा, कामगार एकजुटीचा विजय असो, सीटू वर्धापन चिरायू हो, सर्व कामगारांना किमान वेतन व पेन्शन लागू, सामाजिक सुरक्षा लागू करा, कामगार कायद्यांची काटेकोर अंमलबजावणी करा, चार श्रम संहिता रद्द करा, जनसुरक्षा विधेयक मागे घ्या, अशा गगनभेदी आवाजात जोरदार घोषणांनी सारा परिसर दणाणून सोडले. यावेळी सीटूचे राज्य महासचिव ॲडव्होकेट एम. एस. शेख यांनी मार्गदर्शन करताना म्हणाले की जर आपण 9 जुलै रोजी देशव्यापी सार्वत्रिक संपात ताकदीने सामील नाही झाल्यास कोणत्याही परिस्थितीत सरकार कामगार विरोधी धोरणे अंमलात आणेल. हा गंभीर धोका लक्षात घेऊन संप यशस्वी करूया, त्यासाठी आजपासून तयारी करा. यावेळी मंचावर comrade Yusuf Shaikh major, comrade Kamini Adam, comrade Nalinitai Kalburgi, Nasima Shaikh, comrade म अनिफ सातखेड, comrade Rangappa Marreddy, comrade Venkappa Venkatesh Kongari, comrade advocate Anil Vasam, comrade Deepak Nikambe आदींची उपस्थिती होती. यावेळी सीटू संलग्न सर्व युनियन्सचे पदाधिकारी व सदस्य आणि कार्यकर्ते उपस्थित होते.